Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
महागाव तालुक्यातील दोन विविध दरोड्यातील चार आरोपी 34,45,000च्या मुद्देमालासह अटकेत. स्थानिक गुन्हे शाखा आणि महागाव पोलिसांची कारवाई. महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथील घरात अज्ञात चोरट्यांनी धारदार शस्त्राच्या धाक दाखवत 33,50,000चा मुद्देमाल दिनांक 8 जून 2024 रोजी लंपास केला होता. तसेच दिनांक 16 जून 2024 रोजीच्या रात्री अंदाजे 11:30च्या सुमारास खडका ते गुंज दरम्यान बोलेरो वाहन चालकास धारदार शस्त्र आणि बंदुकीच्या धाक दाखवत बोलेरो वाहन व मासोळी असा एकूण 10,40,000चा मुद्देमाल घेऊन अज्ञात चोरटे पसार झाले होते. दोन्ही गुन्ह्याची तक्रार महागाव पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास चक्रे फिरवीत दोन्ही गुन्ह्यातील चार आरोपीसह 34,45,500 रुपयांचा मुद्देमाल दिनांक 21 जून 2024 रोजी जप्त केला आहे. प्राप्त माहितीनुसार महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथील संतोष कुमार पांडे यांच्या घरात अज्ञात दरोडेखोरांनी शस्त्राच्या धाक दाखवत घरातील महिलांना मारहाण करून नगद आणि सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 33,50,000चा मुद्देमाल लंपास केला होता. तर खडका ते गुंज दरम्यान चारचाकी वाहनात आलेल्या अज्ञात दरोडेखोरांनी मासोळी घेऊन तेलंगणाकडे जात असलेल्या बोलेरो वाहनाचा पाठलाग करून चालक व वाहक यांना बंदूक व शस्त्राच्या धाक दाखवत नगद आणि बोलेरो वाहनासह मासोळी असा एकूण 10,40,000चा मुद्देमाल लंपास केला होता. दोन्ही फिर्यादीने महागाव पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली होती. दोन्ही गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनवणे, महागाव पोलीस स्टेशनच्या पथकाने तपास चक्रे फिरवीत गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत चिल्ली इजारा येथील गुन्ह्यातील आरोपी नामे परवीन विष्णू धोत्रे, वय 28 वर्ष, राहणार काळी टेंभी, शिवाजी लक्ष्मण शेळके, वय 30, राहणार माळेगाव, तालुका कळमनुरी आणि खडका ते गुंज दरम्यान बोलेरो वाहन घेऊन पळालेल्या गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद कुतुबुद्दीन बागवान आणि दुसरा आरोपी अशरफ खान परवेज खान, दोन्ही राहणार नांदेड, या चार आरोपींना एकूण 34,45,500 रुपयांच्या मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. तर उर्वरित आरोपींचा शोध पोलीस घेत आहे.
महागाव हद्दीतून खडका फाटा पुसद जाणाऱ्या रस्त्यावर हिवरा ते गुंज दरम्यान अज्ञात MG Hector motor चालकांनी तेलंगणा येथून मच्छी वाहतूक करणारे बोलेरो पिकअप क्रमांक TS 01 UC 6262 या वाहनास अडवून बोलेरो वाहन चालकास पिस्टल व चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल व नगदी 27,000 रुपये घेऊन फिर्यादी शेख सकील शेख अली, राहणार कबूतर कमान, निर्मल, तेलंगणा यास व याच्या क्लीनरला दोरी व काळ्या टेपने हातपाय व तोंड बांधून त्यांच्याकडील 16 क्विंटल 28 किलो मासोळी असलेले बोलेरो पिकअप वाहन जबरी घेऊन पसार झाले होते. आणि या प्रकरणात सुद्धा फिर्यादीने आपल्याकडे गुन्हा दाखल केला होता. अपक्रमांक 395/24, याच्यामध्ये 394, 34 भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. आणि याच्यामध्ये आपल्या महागावच्या टीम API Sarkate यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याच दिवसाचा हा तपास सुरू होता आणि तपासामध्ये आज रोजी आरोपी मोहम्मद कुतुबुद्दीन बागवान, हाफिज खमरुद्दीन बागवान, वय 26 वर्ष, राहणार इनामदार कॉलनी, मुजाई चौक, देगलूर नाका, नांदेड व अशरफ खान परवेज खान, वय 27 वर्ष, तेहरानगर, शिवाजीनगर, नांदेड यांना आज ताब्यात घेतलेला आहे आणि यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले वाहन, तलवार, चाकू, गुन्ह्यात वापरलेले पिस्टल व गुन्ह्यातील नगदी 27,000 व चोरून नेलेले पिकअप वाहन मासोळीसह असा संपूर्ण मुद्देमाल एकूण 30,58,500 रुपयाचा हा आपण आज हस्तगत केलेला आहे. या दोन्ही प्रकरणामध्ये आम्ही संपूर्ण आपल्या टीम, SDPO, additional SP सगळे याच्यामध्ये लक्ष देऊन लागले होते आणि त्यामुळे हे दोन्ही गुन्हे आज रोजी आपल्याकडे ओपन झालेले आहेत आणि आशा आहे की पहिला जो आपल्याला गुन्हा सांगितलं त्याच्यामध्ये सुद्धा आपली 100% रिकव्हरी होईल.
Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.